एसटी भाडेवाढीविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक, धुळे बस स्थानकात चक्काजाम आंदोलन. एसटी महामंडळाने नुकतीच एसटी तिकिटात दरवाढीची घोषणा केली. त्यामुळे राज्यभरात प्रवाशांमधून संताप व्यक्त केला जात आहे. एसटी दरवाढीमुळे प्रवाशांसोबत विरोधक देखील आक्रमक झाले आहे. एकीकडे एसटी महामंडळ फायद्यात आल्याचा दावा करताना भाडेवाढ कसली करता असा सवाल शिवसेना उद्धव ठाकरे गटाने उपस्थित करत धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानकात चक्काजाम आंदोलन केले. शहरातील मध्यवर्ती बस स्थानक बाहेर शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक दिसले. बस स्थानकामध्ये वाहतुकीचा मोठा खोळंबा झाल्याचे बघायला मिळाले. राज्य सरकारने अन्यायकारक पद्धतीने केलेली ही भाडेवाढ त्वरित मागे घ्यावी, तसेच भाडेवाढ मागे घेतल्या जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार ठाकरे गटाने यावेळी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र राज्य शासनाने गेल्या आठ दिवसापूर्वी एस टीमध्ये पंधरा टक्क्याची दरवाढ त्या ठिकाणी सुचवली. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं की दरवाढ झाली आणि महाराष्ट्र राज्य एस टी प्राधिकरणाने परिवहन मंत्र्यांना देखील या संदर्भामध्ये विश्वासामध्ये घेतलं नाही. कालच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं की एस टीची अवस्था अत्यंत खराब असताना ही दरवाढ करणे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे एक प्रकारे या महायुती सरकारच्या मंत्र्यांमध्ये उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी एस टीच्या दरवाढी बाबत कुठलाही निर्णय झालेला नाही. पंधरा टक्के दरवाढ ही अत्यंत अन्यायकारक आहे. एकीकडे संपूर्ण महिला वर्गांना त्या ठिकाणी एस टी बसेस त्या ठिकाणी फ्री करत असताना जे सर्वसामान्य नागरिक एस टीने प्रवास करतायत त्यांना पंधरा टक्के दरवाढ या ठिकाणी केलेली आहे. मुळातच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व एस टी डेपो हे भंगारामध्ये निघालेले आहेत. अत्यंत वाईट अवस्था संपूर्ण एस टी डेपोची झालेली आहे. आपण धुळे जिल्ह्याचा जर विचार जर केला तर धुळे जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व पाच तालुक्यामधले डेपो हे अत्यंत खराब अवस्थेमध्ये झालेले आहेत. गेल्या तीन वर्षापासून आपल्या धुळे शहराचं बस स्थानक हे उकिरड्यासारखी त्याची अवस्था झालेली आहे. त्या बस स्थानकावरती सुविधा देण्याच्या ऐवजी या ठिकाणी एस टीने दरवाढ जी केली ती अत्यंत अन्यायकारक आहे. एस टीच्या सर्व बस डेपोचं नूतनीकरण आज आवश्यक आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या ज्या गेल्या वर्षानुवर्षे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये एस टी बस स्थानकांसमोर हे चक्काजाम आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि ही एस टी दरवाढ मागे घेण्यासाठी आज आम्ही शिवसेनेचा आवाज या ठिकाणी बुलंद केलेला आहे.